आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत महादजी शिंदे इंग्लिश मीडियम स्कूलचा सांस्कृतिक कार्यक्रम दिमाखात संपन्न. इंग्लिश स्कूलनं जपला सांस्कृतिक वारसा, ॲडव्होकेट सुधाकर पवार यांचे गौरवोद्गार. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील रयत शिक्षण संस्थेचे महादजी शिंदे इंग्लिश मीडियम स्कूलचा दोन हजार पंचवीसचा सांस्कृतिक कार्यक्रम दिमाखात संपन्न झाला. सायंकाळी बाबासाहेब भोस, रविकांत दंडनाईक, दिलीप भुजबळ सर, कुंडलिक दरेकर, राहीन सर या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये गणेश वंदना, किलबिल नृत्य, खंडोबा नृत्य, बम बम बोले, कराटे डेमो, शिवराज्याभिषेक गीत, श्री शक्ती नृत्य, इंदुरीकर महाराज, छावा नृत्य, कोळी गीत, तारक मेहता, याचबरोबर कृष्ण लीला नृत्य आदी महाराष्ट्राची अस्मिता व सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालक ॲडव्होकेट सुधाकर पवार यांनी आपली प्रतिक्रिया दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर व्यक्त केली. बोलताना ते म्हणाले,
आज या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे महादजी इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे अ, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. सदरच्या कार्यक्रमामध्ये सर्व लहान मुलांनी आपला परफॉर्मन्स दाखवून कार्यक्रमाचे असं उत्कृष्ट असं परफॉर्मन्स देऊन डान्स करण्याचा कार्यक्रम केलेला प्रयत्न केलेला आहे. आणि सदरचा कार्यक्रम हा सदरच्या कार्यक्रमाचे या ठिकाणी पालकांनी सर्व आनंद घेऊन या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. सदरच्या कार्यक्रमामध्ये जो काही सहकार्य केले असेल, शिक्षक वर्ग असेल, शाळेतील शिक्षक असेल, सर्वांनी मिळून या ठिकाणी कार्यक्रमाचा योग्य असं नियोजन करून चांगल्या प्रकारे कार्यक्रम साजरा केला. त्याबद्दल सर्वांचे हार्दिक असे आभार.
महादजी शिंदे विद्यालय व महादजी शिंदे इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक दिलीप भुजबळ सर यांनी सर्वांचे आभार मानले. बोलताना ते म्हणाले,
नमस्कार, मी शाखा प्रमुख महादजी शिंदे विद्यालय श्रीगोंदा. आज अ, महादजी शिंदे इंग्लिश मेडीयम या स्कूलचा त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम सालाबादप्रमाणे आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी पार पाडत असतो. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं नियोजन, त्याचप्रमाणे आमच्या सर्व टीमने सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पार्टिसिपेट विद्यार्थ्यांना अतिशय कुशलतेने त्या ठिकाणी मार्गदर्शन करून हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी, उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, रयत शिक्षण संस्थेचे माजी मॅनेजिंग कौन्सिल सदस्य, विद्यमान जनरल बॉडी सदस्य आदरणीय बाबासाहेबजी भोस साहेब हे आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर स्थानिक स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य रवी शेठ दंडाई, पत्रकार तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष पीटरजी रणसिंग, दत्ताजी जगताप, त्याचबरोबर अनेक पालकवर्ग या ठिकाणी उद्घाटनासाठी आवर्जून उपस्थित त्या ठिकाणी होते. कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट त्या ठिकाणी आमच्या सर्व टीमने बसवलेले आहे आणि आपल्याच चिमुकल्यांचं त्या ठिकाणी कोण कौतुक आपण करावं. निश्चितपणानं हे विद्यालय गुणवत्तेच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आगळी आणि वेगळी भरारी नेहमीच घेत आहे आणि त्याचाच एक परिपाक म्हणून सहशालेय उपक्रम सुद्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्या ठिकाणी या विद्यालयामध्ये अनेक रयत हितचिंतक रयत शिक्षण संस्थेच्या ध्येय धोरणाप्रमाणे, शासनाच्या धोरणाप्रमाणे या विद्यालयामध्ये राबवले जातात. निश्चितपणानं हे विद्यालय एक नावारूपाला आलेलं त्या ठिकाणी वृत्त म्हणावं लागेल. थोड्याच अल्पावधीमध्ये एक गरुड झेप आपल्या विद्यालयाने घेतलेली आहे. धन्यवाद.
या सांस्कृतिक कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी माता पालक व पुरुष पालक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. संपूर्ण कार्यक्रमाचे पालकांनी भरभरून कौतुक केले. हा सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न होण्यासाठी ज्योती भोपे मॅडम, जयेश आनंदकर यांचेसह Sudrik madam, Jadhav madam, Jhunjhruk sir, Kolpe sir, Saji sir, Tarte madam, Shendge madam यांनी परिश्रम घेतले. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.